स्टार्ट.
संपूर्ण भारताला शांतीचा आणि सदाचाराचा मध्यमार्ग दाखवणारे महाकरुणीय तथागत गौतम बुद्ध, समतेची आणि सदाचाराची शिकवण देणारे संत कबीर, स्त्री शिक्षणाचे जनक महान क्रांतीवीर महात्मा फुले, बहुजनांचे राज्य प्रस्थापित करणारे शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि बहुजनांचे उद्धारक प्रज्ञावंत प्रज्ञासूर्य, स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अर्थात भीमराव रामजी आंबेडकर या सर्व महामानवांना आणि मातेंना माझे कोटी कोटी प्रणाम. आजचा माझा विषय आहे सर्वव्यापी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बंधूंनो, बाबासाहेबांचे विचार सर्व क्षेत्रात व्यापलेले आहेत. त्यांचे कार्य सूर्याच्या तेजासारखे उजेड, ऊर्जा, बळ आणि प्रेरणा देणारे आहेत. सूर्य कधीच भेदभाव करत नाही. तोच नदी, नाले, डोंगर, दरी, कडे कपारीपर्यंत जाऊन पोहोचतो. तसेच बाबासाहेबांचे विचार सर्व भारतीयांना प्रेरणा देणारे आहेत. ते कोणी एका विशिष्ट जातीत किंवा धर्मासाठी नसून तर बाबासाहेबांचे विचार सर्व भारतीयांना प्रेरणा देणारे आहेत. म्हणून तर त्यांना सर्वव्यापी ही उपाधी दिली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या आपल्या भारत देशाचे संविधान लिहिले. अहोरात्र कष्ट करून, आपल्या जीवाचं रान करून, पावाचे तुकडे खाऊन या देशाचे संविधान लिहिले. अहो, उजवा हात थकला तर डाव्या हाताने लिहायचे, डावा हात थकला तर उजव्या हाताने लिहायचे. अशा प्रकारे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस बाबासाहेबांनी आपल्या भारत देशाचे संविधान लिहिले. अहो, ज्या बाबासाहेबांना या भारत देशात लिहिणे वाचण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, त्याच बाबासाहेबांनी एक पुस्तक असे लिहिले की आणि आता त्याच पुस्तकावर संपूर्ण भारत देशाचा राजकारभार चालतोय. म्हणूनच तर या ठिकाणी मला म्हणावंसं वाटतं, असे होते माझे भीमजी, असे पुन्हा कोणीच होणार नाही. स्वतःचा सुख संसार सोडून या समाजाला कोणी पाहणार नाही. पावाचे तुकडे खाऊन कोणी दिवस काढणार नाही. अहो, बाबासाहेबांची तर सोडाच, पण त्यांच्या अस्थिची कणही कोणाच्या बापाच्या बापाला होणार, कोणाच्या बापाच्या बापाला होणार नाही. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे कायदे मंत्री, कामगार मंत्री, जलसंधारण मंत्री हे 3 खाते होते. तेव्हा कामगार नेते या नात्याने सर्वच कामगारांवर फार मोठे उपकार केले. कारण पूर्वी अधिकारी असो, कर्मचारी असो, सर्वांना तब्बल 14-14 तास काम करावे लागत असे. परंतु बाबासाहेबांनी त्या 14 तासांचे फक्त 8 तास केले आणि आठवड्यातून एक सुट्टी मिळावी याचीही तरतूद केली आणि ती मिळवूनही दिली. तसेच कायदे मंत्री या नात्याने हिंदू कोड बिल हे 1956 साली संसदेत मांडली आणि हिंदू कोड बिल हे एका जाती धर्मांच्या स्त्रियांसाठी नसून तर अखंड भारतातील स्त्रियांसाठी होता. इतकंच नव्हे तर जनसंधारण नेते या नात्याने नदीजोड प्रकल्पना 70 वर्षांपूर्वी नेहरू सरकार पुढे मांडली, परंतु नेहरू सरकार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे दुर्लक्ष केले. अहो, मला सांगा, जर 70 वर्षांपूर्वीची ही नदीजोड प्रकल्पना अंमलात आणली असती तर 12ही महिने आपल्या भारत देशात पाणीच पाणी राहिले असते, तर कोणत्या शेतकऱ्याने आत्महत्या केली असती का हो? ओ, आजही ठिकठिकाणी शेतकऱ्यांचे आंदोलन सुरूच आहेत. याची आज कदाचित वेळही आली नसती. मनुस्मृतीसारख्या ग्रंथाने हे भारतीय लोकांची मने विषमतेची पक्की बांधून ठेवलेली होती. म्हणूनच तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही लोकांच्या मनातील विषमता जाळली. म्हणूनच तर या ठिकाणी मला म्हणावंसं वाटतं, मनुस्मृती नावाचा एक विषारी साप होता. आजपर्यंत त्याला कोणीच पेटवू शकले नाही, परंतु त्याला पेटवणारा एकच वाघ होता, एकच वाघ होता. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारत देशातील सामाजिक व धार्मिक प्रश्नांची अतिशय सुरेख सांगड घातली. आपला भारत देश हा एक कृषीप्रधान देश आहे आणि भारतीय समाज हा हजारो जाती धर्मांमध्ये विखुरला गेलेला आहे. त्यामुळे त्यांनी गरिबी निर्मूलन करण्यासाठी सर्वात खालचा जो वर्ग आहे त्याला नेमले आणि त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बाबासाहेबांनी आपले विचार अंमलात आणले. खरंच इतकी दाही दिशा व्यापक कामे करणे एका व्यक्तीला खरोखरच अशक्य होते, परंतु एक महामानव जन्माला आला की त्याने हे शक्य करून दाखवले. त्याचे नाव होते हे सर्वव्यापी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
छान.